हे पहा मुलांनो, या ठिकाणी फळ्यावरती मी तुम्हाला काही बेरजेची उदाहरणे दिलेली आहेत. त्यातील काही हाच्यचे आहेत आणि काही बिनहाच्यचे आहेत. तर यातील एक नंबरचं उदाहरण आपल्याला देवांश सोडून दाखवून, देवांश चल सोडून दाखव एक नंबरचं गणित कसं केलं ते सांगायचं.
चार आणि पाच नऊ.
हां बरोबर, ले नऊ त्या ठिकाणी. हां पुढं
हे
हो कर ना आता.
दोन आणि तीन पाच.
छान, किती उत्तर आलं?
पाच आणि सात एकोण एकोणसाठ.
ती संख्या किती? संख्या छान, व्हेरी गुड. बरोबर सोडवलंय का रे त्यांनी? छान, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. नंतर दोन नंबरचं गणित आपल्याला कार्तिक सोडून दाखवून. कार्तिक ये सांग कसं सोड, सुरुवात कुठून करायची? एककाकडून सुरुवात करायची. हा कर.
तीन एक चार.
छान, ले चार. हा मोठा काढ चार, मोठा काढ. हा हा पुढं
दोन चार सहा.
ले सहा. हा किती उत्तर आलं?
चौसष्ट. चौसष्ट.
बरोबर आहे का रे?
हो.
छान, व्हेरी गुड. कार्तिकसाठी टाळ्या वाजवा. इकडे बघ कार्तिक. नंतर तीन नंबरचं गणित आपल्याला यश सोडून दाखवून. यश सोडव तिसरं गणित कसं केलं ते सांगायचं.
तीन चार सात.
हा ले सात. हा
पाच दोन सात.
छान, किती उत्तर आलं?
सत्याहत्तर.
छान, बरोबर आहे का रे? टाळ्या वाजवा यशसाठी. नंतर आपल्याला चार नंबरचं गणित आदिती सोडून दाखवून. या आदिती समोर सोडव.
एक सात सात.
हा ले सात. हा बरोबर, पुढं
सहा दोन आठ.
ले. किती उत्तर आलं?
आठ.
नाही, संख्या संख्या
सत्याऐंशी.
बरोबर आहे का रे? छान, आदितीसाठी टाळ्या वाजवा. त्यानंतर पाच नंबरचं गणित आपल्याला विराज सोडून दाखवून. विराज ये समोर. हा कसं केलं ते सांगायचं. सांग की कितीत किती मिळवले? अरे गणित कसं केलं ते सांग. गणिताकड बघ, गणिताकड बघ आणि सांग.
दोन आणि
दोन आणि सहा किती झाले?
आठ.
आणि परत काय केलं?
सात आणि एक.
आठ. किती उत्तर आलं? संख्या संख्या सांग, संख्या सांग.
अठ्ठ्याऐंशी.
बरोबर आहे का रे गणित? हा, वीरासाठी टाळ्या वाजवा. आपल्या समोर शरण्या बेरजेचं गणित सोडून दाखवून या शरण्या समोर.
तीन पाच आठ. पाच आणि चार नऊ.
किती उत्तर आलं?
अठ्ठ्याण्णव.
बरोबर आहे का रे? शरण्यासाठी टाळ्या वाजवा. नंतर दुसरं गणित आपल्याला वेदिका सोडवेल. वेदिका ये समोर सोडव.
चार आणि तीन सात. एक आणि तीन एक दोन तीन.
किती उत्तर आलं?
सदोतीस. सदोतीस.
बरोबर आहे का? टाळ्या वाजवा वेदिकासाठी. नंतर तिसरं गणित साक्षी सोडवेल. साक्षी ये समोर.
आमच्या वर्गातली दिव्यांग. तीन आणि शून्य तीन.
हा, ले मग एककाच्या घरात तीन. पुढं
सहा आणि दोन आठ.
किती उत्तर आलं?
ऐंशी.
किती?
त्र्याऐंशी.
बरोबर आहे का रे? टाळ्या वाजवा साक्षीसाठी. यानंतर चार नंबरचं गणित अनय सोडवून. अनय ये समोर. कसं केलं ते सांग.
दोन आणि चार सहा. चार आणि तीन सात.
किती उत्तर आलं? सात नीट काढ, सात नीट काढ. किती उत्तर आलं?
शहात्तर.
बरोबर आहे का? टाळ्या वाजवा अनयसाठी. त्यानंतर पाचवं गणित अर्णव सोडून दाखवून या अर्णव समोर.
तीन आणि चार सात. पाच आणि दोन सात.
किती उत्तर आलं?
सत्याहत्तर.
बरोबर आहे का रे? टाळ्या वाजवा अर्णवसाठी. नंबरचं गणित कार्तिकी सोडवून. कार्तिकी ये समोर सोडव.
पाच आणि तीन आठ. सहा आणि दोन
किती?
आठ.
किती उत्तर आलं? अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी.
बरोबर आहे का रे? टाळ्या वाजवा कार्तिकीसाठी.
नंतर आपल्याला हातच्याचं उदाहरण आहे ते आदिती सोडून दाखवून. या आदिती समोर.
सहा चार दहा.
मग काय करायचं दहा आल्यानंतर? एककाच्या घरात काय लिहायचा
शून्य.
आणि एक कुठं लिहायचा?
दशकाच्या घरात.
काय म्हणायचं त्याला?
हातचा.
हा, आता मोज. पाच आणि एक
पाच आणि एक सहा. आलेले हातचा सात.
आणि आलेला हात. छान. किती उत्तर आलं?
सत्तर.
बरोबर आहे का रे?
हो.
टाळ्या वाजवा आदितीसाठी. नंतरचं दुसरं गणित तन्मय सोडून दाखवून. तन्मय ये समोर.
सात आणि सहा तेरा.
हा, मग काय करायचं आता?
एककाच्या घरात तीन लिहायचं, दशकाच्या घरात एक लिहायचं.
हा, आता
तीन आणि तीन सहा. आलेला हातचा एक सात.
छान, व्हेरी गुड. किती उत्तर आलं?
त्र्याहत्तर.
बरोबर आहे का रे? टाळ्या वाजवा तन्मयसाठी. नंतर तिसरं गणित आपल्याला स्वराज करून दाखवून. ये स्वराज समोर. कसं केलं ते सांग.
नऊ दोन नऊ अकरा. एक अकरा. चार आणि तीन सात.
हा, सात. आलेला हातचा
आठ.
लिह मग आठ. किती उत्तर आलं?
एक्क्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी.
बरोबर आहे का?
हो.
टाळ्या वाजवा स्वरासाठी. यानंतरचं गणित सार्थक सोडवेन. या सार्थक समोर.
आठ आठ आणि चार बारा.
मग आता बाराचं काय करायचं?
हा हातचा एक व दशकाच्या घरात द्यायचा.
आणि दोन कुठे लिहायचे? एककाच्या घरात ना?
एककाच्या घरात.
हा, परत पुढं ते कसं केलं सांग ना.
दोन आणि एक चार.
दोन आणि एक चार कसे? नीट बघ, नीट बघ.
आलेले एक हातचा.
दोन आणि एक तीन आणि आलेला हातचा एक चार. चार. बरोबर आहे का रे? किती उत्तर आले ती संख्या सांग.
बेचाळीस.
बरोबर. टाळ्या वाजवा सार्थकसाठी. यानंतरचं गणित वेदांत सोडून दाखवेन. ये वेदांत समोर ये. हा कर. पाच नंबरचं गणित सोडव.
तीन नऊ बारा.
मग बाराशे किती लिहायचे? एककाच्या घरात किती लिहायचे?
दोन हातच्याला एक.
हा,
पाच आणि दोन सात. एक हातच्याला एक आठ.
छान. किती उत्तर आलं?
ब्याऐंशी.
बरोबर आहे का रे गणित? टाळ्या वाजवा वेदांसाठी. छान, व्हेरी.